ब्रह्मपुरी वडसा रोडवरील भूती नाल्यावर ठिय्या आंदोलन. भूती नाल्यावरील नवीन उंच पुलांच्या बांधकामात दिरंगाईमुळे पर्यायी रस्त्याच्या मागणीसंदर्भात नेते विनोद झोडगे, रिपब्लिकन पार्टीचे युवा नेते प्रशांत डांगे यांच्या नेतृत्वात नागरिकांनी शनिवार तेरा जुलै रोजी ठिय्या आंदोलन केले. आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन तात्पुरता मागे घेण्यात आले. ब्रह्मपुरी वडसा राष्ट्रीय महामार्गावरील ब्रह्मपुरी शहराजवळच्या भूती नाल्यावर नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे बाजूला तात्पुरत्या स्वरूपात रहदारीसाठी वळण रस्ता तयार करण्यात आला होता. मात्र पहिल्याच पावसात नाल्याच्या पाण्याने रस्ता वाहून गेल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद होती. दरम्यान या मार्गाने प्रवास करणारे रुग्ण, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. स्थानिक प्रशासनाकडून पर्यायी मार्ग म्हणून पर्यायी मार्ग ब्रह्मपुरी कुर्झा वडसा असा मार्ग सुरू करण्यात आला होता. मात्र नवरगाव येथील एका व्यक्तीचा ट्रॅव्हल्सने अपघात झाला. त्यानंतर जड वाहतुकीसाठी तो मार्ग बंद करण्यात आला. ब्रह्मपुरी वडसा राष्ट्रीय महामार्गावरील भूती नाल्यावर नवीन पूल मंजूर करण्यात आला. कंत्राटदाराने पुलाच्या कामाला सुरुवात करताना जुना पूल जमीनदोस्त केला व तात्पुरत्या रहदारीसाठी कच्चा वळण रस्ता तयार केला. मात्र पहिल्याच पावसात तो रस्ता वाहून गेल्याने ब्रह्मपुरी वडसा मार्ग बंद झाला. नवीन पूल बांधकामात मोठ्या प्रमाणात विलंब केल्यामुळे शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रचंड शालेय नुकसान होत आहे. नागरिकांना पक्का रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी भूमिका आज आंदोलकांनी घेतली होती. आंदोलकांनी घोषणाबाजी करीत ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करीत निषेध केला. आंदोलनात विविध पक्षाचे नेते, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
विनोद झोडगे, ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचा प्रमुख या नात्याने आज हा जो ब्रह्मपुरी वडसा पाचशे त्रेचाळीस राष्ट्रीय महामार्गावरील भूती नाल्यावर जो पुलाचं काम चाललेलं आहे, अत्यंत दिरंगाईने चाललेलं आहे. गेल्या जानेवारीपासून सुरुवात झालेला आहे, परंतु या कामात तेवढी स्पीड दिसत नाही. जो काही थातूर मातूर पर्यायी त्यांनी व्यवस्था केली होती, पहिल्याच पावसामध्ये तो वाहून गेलेला आहे. आणि या भागात येणारे विद्यार्थी असतील, शैक्षणिक कामासाठी शेतकरी असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून सारी व्यवस्था कोलमडून गेलेली आहे. आणि म्हणून या कामात दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झाली पाहिजे. याच कामाच्या दिरंगाईमुळे हा पा जो थातूर मातूर नाला वाहून गेल्यामुळे चार दिवस इथली व्यवस्था बंद होती आणि म्हणून पर्यायी व्यवस्था अरण्य अरण्य मार्गे चालू केलेली होती. त्या एक लाखांदूरची बाईचा बळी सुद्धा या कामाच्या दिरंगाईमुळे झालेला आहे. तेव्हा या ठेकेदाराचा आणि या प्रशासनाचा मी निषेध करतो आणि या ठेकेदारावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. सोबतच काल परवा परत एका ट्रॅव्हल्स खाली अरण्यवर गावचा एक माणूस आला, त्याची सुद्धा प्रचंड हानी झालेली आहे. अशा कितीतरी घटना झालेल्या आहेत आणि म्हणून या तमाम जनतेचा विचार करता आम्ही विविध पक्षांचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आज इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि या पर्यायी रोडची व्यवस्था करा, या पुलाची तातडीनं निर्मिती करा या मागणीला घेऊन आजचा ठिय्या आंदोलन आहे. आणि आजच्या ठिय्या आंदोलनाच्या प्रसंगी जर मुख्य ठेकेदार, मुख्य इंजिनियर आलं नाही आणि योग्य जर त्यांच्याकडून असं ठोस आश्वासन मिळालं नाही तर या भविष्यातला आंदोलन आम्ही अत्यंत तीव्र केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या सरकारला, या प्रशासनाला, या इंजिनियरला, या ठेकेदाराला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे.